पण स्वामीदेवांच्या बाबतीत अनेकांच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका असतात, अनेक प्रश्न असतात. काही दिवसांपूर्वीच पालखी सोहळा आरंभ झाल्यानंतर रत्नागिरीमधूनच एक तरुण गावखडी मठामध्ये आला होता आणि नेमका नेमकी त्याची आणि माझी भेट झाली. त्याने मला एक प्रश्न विचारला त्याने मला एक प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर त्याला मी तिथे दिलं नाही. त्याला म्हटलं मी की या प्रश्नाचं उत्तर रत्नागिरीमध्ये जेव्हा स्वामी येतील तेव्हा तुला निश्चित मिळेल. तो कदाचित आला असेल इथे किंवा आला नसेल, त्याला शक्य झालं नसेल तर. तर त्याने मला प्रश्न काय विचारला, गमतीशीर प्रश्न होता. त्याने मला विचारलं की shri swami samarth जेव्हा akkalkot मध्ये लीला करत होते तेव्हा ते भविष्य सांगायचे का shri swami samarth? <laughs> अरे बाबा अरे बाबा ते भविष्य काय सांगणार? भूत, वर्तमान आणि भविष्य ही काळाची तीन रूपं जी आहेत ती तीनही रूपं घेऊन काळ त्यांच्या समोर हात जोडून उभा असतो आणि त्यांच्या आज्ञेचं पालन करतो, त्यांच्या आज्ञेचं पालन करतो. स्वामी भविष्य सांगत नाहीत, स्वामी आपल्या भक्तांचं भविष्य घडवतात. होय, आणि आपलं भविष्य घडवायचं असेल तर स्वामी चरणांचा आश्रय करावा, स्वामी नाम मुखात आणि हृदयात बसवावं, आपलं भविष्य निश्चित घडेल. मात्र स्वामींनी त्यासाठी काय म्हटलंय ते आपण लक्षात ठेवावं. स्वामींनी म्हटलंय, अरे आळशाचं तोंडही पाहू नये. स्वामींनी काय म्हटलंय? आळशाचं तोंडही पाहू नये. म्हणजे अरे तू आळस कधीही घेऊन बसू नकोस, आळसाला कवटाळून राहू नकोस. कारण आळस जर तुझ्या ठाई आला आणि आळसाला जर तू मिठी मारून बसलास तर तुला प्राप्त झालेला हा जो मनुष्य जन्म आहे तो तू स्वतःच वाया घालवशील आणि नंतर इतरांना दूषण देत बसशील. म्हणून अत्यंत महत्वाची गोष्ट स्वामी काय सांगतायत तर प्रत्येकासाठी कर्म करणं अत्यंत आवश्यक आहे. कर्म करणं अत्यंत आवश्यक आहे. कर्माशिवाय तुला काहीच प्राप्त होत नाही, कारण प्राप्तीचं साधनच मुळी कर्म आहे. कर्मानुसारच तुला फळ प्राप्त होतं आणि ते फळ जेव्हा पक्व होतं आणि तुझ्या समोर येतं तेव्हा त्याला प्रारब्ध म्हटलं जातं. मग चांगलं कर्म तुझ्या हातून घडलं तर तुला चांगलं फळ मिळेल. दुष्कर्म जर तुझ्या हातून घडलं तर तुला निश्चितने वाईटच फळ मिळेल. म्हणून स्वामी काय म्हणाले, अरे कर्म करावे ते जाणून, आपल्या हातून घडणाऱ्या कर्माला जाणून घ्यावं. अजाणतेपणी आपल्या हातून कुठलंच कर्म घडणार नाही याची काळजी घ्यावी. मात्र स्वामींनी जे म्हटलंय, अरे तू आळसाला कवटाळून बसू नकोस, हे अत्यंत महत्वाचं आहे. भगवंताने भगवद्गीतेमध्ये सुद्धा तिसऱ्या अध्यायामध्ये जो कर्मयोग सांगितला आहे त्यामध्ये भगवंत स्वतः काय सांगतात, अरे या तीनही लोकांमध्ये माझ्यासाठी अप्राप्त असं काहीच नाही. मी एखाद्या गोष्टीची इच्छा धारण करावी आणि ती मला प्राप्त होणार नाही असं काहीही नाही. म्हणजेच काय, तर मला सर्व प्राप्त आहे, मात्र तरी सुद्धा मी कर्म करत असतो अनासक्तपणे. कारण मी जर कर्म केलं नाही, मी जर निरंतरपणे कर्मामध्ये रत राहिलो नाही, तर लोक जे माझ्या भक्तीमध्ये रममाण आहेत ते माझंच अनुसरण करतील आणि ते सुद्धा आळसाने व्याप्त होतील, जीवन वाया जाईल. कारण कर्म नाही घडलं तर फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणून आपण काय करावं, अरे माझं भविष्य काय आहे रे बाबा, कोणाला हात दाखवण्याची आवश्यकता नाही, कोणाला पत्रिकाही दाखवण्याची आवश्यकता नाही. आपण स्वतःच्याच कर्मांकडे पाहावं, आपल्याला आपल्या भविष्याचा निश्चितपणे अंदाज येतोच. होय, निश्चितपणे. आणि भविष्य पाहायला का जातो माणूस? भविष्य पाहायला का जातो? जेव्हा तो अगतिक होतो, जेव्हा त्याला वाटतं माझं जीवन यातनामय झालं आहे, माझ्या जीवनामध्ये दुःख आहे, आणि मग तो एखाद्या ज्योतिषाकडे जातो आणि तो ज्योतिषी त्या बिचाराला असं काही सांगतो, त्याच्याकडे एवढी नकारात्मकता भरतो की अगोदरच दुःखात असलेला तो जीव त्या नकारात्मकतेने स्वतःला दुःखाच्या महासागरामध्ये नेऊन बुडवतो आणि मग ओरडायला लागतो, मी बुडालो बुडालो. कारण काय आहे की मी निरंतरपणे बाहेर पाहत आहे, माझ्या ठाई कामना निर्माण होतात, कारण मी निरंतरपणे बाहेर पाहत आहे. मला ही वस्तू पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मात्र मला स्वतःच्या सामर्थ्याची ओळख नाही, कारण मी आतमध्ये पाहत नाही.
मी स्वतःकडे कधीच पाहत नाही, मी निरंतरपणे बाहेर पाहत असतो आणि मला असं वाटतं की बाहेर दिसणाऱ्या दृश्य होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर मला प्राप्त करायच्या असतील तर बाहेरच्या कुठल्या तरी शक्तीने येऊन मला त्या प्राप्त करून द्यावयास हव्या. मात्र तसं कधी घडत नाही. आपल्याला जे प्राप्त होतं ते आपल्याच कर्मांचं फळ असतं, हे लक्षात ठेवा. आणि आज प्रभू श्रीराम इथे बसलेले आहेत, shri swami samarth भगवान इथे इथे बसलेले आहेत आणि स्वामीने म्हटलं, मीच राम होतो, मीच कृष्ण होतो. स्वामी म्हणाले, मीच राम होतो, मीच कृष्ण होतो. म्हणून आपण काय करूया, प्रभू श्रीरामाने जसं स्वतःचं युद्ध स्वतःच जिंकलं, स्वतःच ते लढले, तसंच आपण सुद्धा आपल्या जीवनाचं युद्ध स्वतःच लढूया आणि स्वतःच जिंकूया. आणि ते करताना भगवान श्रीकृष्णाने भगवान श्रीकृष्णाने जे तत्वज्ञान सांगितलंय त्या तत्वज्ञानाचं आचरण करूया. आपलं जीवन जे आहे ते निश्चितपणे आनंदाने भरून जाईल. होय, स्वामीदेव आपल्यावर पूर्ण कृपा करतील, स्वामीदेव आपल्यावर पूर्ण कृपा करतील आणि आपणा सर्वांचं जीवन जे आहे ते आनंददायी करतील. आपल्या प्रपंचामध्ये जरी काही प्रश्न निर्माण झाले, प्रश्न निर्माण होतात, प्रपंच आहे म्हणजे प्रश्न आहेत, प्रपंच आहे म्हणजे प्रश्न आहेत. मात्र त्यावेळेला आपण डगमगून जायचं नाही. सर्वप्रथम स्वामीदेवांचं स्मरण करायचं, त्यांच्या नामाचा टाहो फोडायचा आणि आलेल्या परिस्थितीला सामोरं जायचं, परिस्थितीपासून पळायचं नाही. हाच संदेश घेऊन आता आपण पालखी सोहळ्यामध्ये पुढील क्रमण करूया, स्वामीनामाचा जयघोष करूया आणि स्वतः सकट स्वतःच्या संगतीत असलेल्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या कल्याणासाठी स्वामी देवांना प्रार्थना करूया. स्वामी देवांकडे आपण हट्ट करूया, स्वामी जसा आप जशी कृपा आपण माझ्यावर करता तशीच माझ्या संगतीत असलेल्या सर्व स्वामी भक्तांवर आपण कृपा करा, सर्वांचं जीवन आनंददायी करा आणि त्यांच्याकडून निरंतरपणे आपण आपली चरण सेवा करून घ्या, अशी shri swami samarth चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो, कारण दहा.